शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
सर्वांना malini lifestyle या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पाऊस आता थांबलेला आहे. मी जा चाललेले आहे बचत गटाच्या मीटिंगला. आता सगळ्या येऊन थांबल्या तिथे आणि मला कॉल आलाय, तर मी थोडं आवरत होते, पण आता आता आपल्याला हाय आपल्याला घरी जायचं आहे.
किती द्यायची?
आ आपल्याला द्यायचे आता बावीसशे रुपये.
किती द्यायची?
म्हणजे बघा पंधरा रुपये त्याचा काय म्हणतात त्याला, पंधरा रुपये हप्ता, शंभर रुपये शंभर रुपये व्याज, शंभर रुपये व्याज, सहाशे रुपये व्याज नाही हो, शंभर रुपये बचत, सहाशे रुपये व्याज. तर एवढ्या भरण्या भरणं झाल्यात आता आणि व्यवस्थित दिसायले पण. आता बाकीच्या राहिलेल्या आता आल्याच्या नंतर, कारण नाही गेलं तर त्याला ड्यू आहे, तर जाणं भागच आहे.
शेतातल्या मळ्यातल्या हे येतं बघा.
काकड्या बाई तर छानच तुम्ही मला द्यायला आता सेंद्रिय, मग तर काही बघायचं कामच नाही.
हा काकड्या पुन्हा सेंद्रिय सगळ्या, याला औषधी नाही काही नाही. हा आरोग्यासाठी अति उत्तम आहे.
बरं बरं,
हा गवारीच्या शेंगा येतात, भेंडी बघा बरं कशी छान आहे का नाही, कवळी कवळी.
बाय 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 बाय, छान किंवा तुमचं तुमच्या शेतामध्ये तर छानच आहे, मग काय बघायचं कामच नाही.
हा मग मग सगळा भाजीपाला आहे आता.
हा मग आज आज म्हणूनच काय की काकाने बाजार केला नाही, यायचं होतं तुम्ही देणार होते.
हा हा
काकाला माझ्या बहिणीच्या घरी बहिणी देतात हो ना.
नाही हा वहिनीचं खूप आहेत ना, मग त्याच्यामुळं त्यांना माहित आहे देतात वहिनी थोडंफार.
आणि हो ना, आणि बाई उशाला शेप कशाला,
हा हिशोब आता एक प्रेमान दिली ना हिशोब होती माझ्याकडं.
वजन वजन कमी करायचंय, वजन कमी करायचे म्हणून उषा जाईना मला सफरचंद पण दिले.
हं.
चला मग आता येता बरे
या काकू मग
या म्हणतो काय रे,
काकूला जे करा,
जय करा.
जे करतो
हा हुशार, जय करा.
जे करा, हुशार आहेत.
काकू बालसंस्कार घेतात, काकू खूप हे छान घेतात बालसंस्कार.
बाई बघा नको बा, जय करतो का बाई?
कीर्तू जे कर, आईला जे कर.
हा किट्टू जय करा.
नको मा, तू नको कधी, छोटी आहे छोटी आहे ना, छोटीची पडायची इकडली ती.
हम्म.
बापरे, माझी पण घेतली बघ.
या काकू.
काय गोड आहेस ग तू, लय गोड आहेस. माझी बघितली, माझ्यासोबत येते का घरी?
आज अवतार करून
चल ना मग, तुला अशा गंमत गंमत देते मी,
सगळे तोंडाला रांगोळीचे पीठ लावलंय.
देते ना.
दामू काका ओळखीचे आहेत ना तुला खूप? दामू काका मग आणखी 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 मग
होय ग, काका ओळखीचे आहेत ना? समाजला तर कोणी ओळखीचं नाही, समाज ओळखीचा आहे का नाही मी?
आण- हा दीपा दीदी सगळे ओळखीचे आहेत ना.
आहे ना. तुला कुठला घर हातात येत नाही, घर हातात येईना.
ओंकार भैया.
आणि सोन्यासाठी केली काय रे?
कशाची घ्यायचं?
किती तोळ्याची?
पाच छान केली छान.
पाच तोळ्याची? बापरे, पाच पाच तोळ्याची. आणि पाच तोळ्याची एवढीच कशी झाली? लांब व्हायला पाहिजे होती ना. जाय नाही, तुम्ही याच्यातच सोनं घातलं होय आटून.
<laughs>
बघ, दाद्या, तुझा दादा आहे.
पॅकिंग आपली आलेली आहे नवीन एक वस्तू आपल्या घरामध्ये. तर बघूया ती वस्तू काय आहे. तर मागवल्या होत्या मी चोवीस भरण्या, कशामुळं चोवीसचा पॅकच होता आणि मला आवडला. मी म्हटलं चला प्रत्येक वस्तू ही घरामध्ये दिसायला पाहिजे, कारण कसं व्हायलंय काहीच सापडेना लवकर, जे घरात काही वस्तू ठेवल्या ते लवकर सापडच नाहीत, म्हणून मी ह्या वस्तू मागितल्या होत्या. बघा सकाळची वेळ आणि छान आहेत असे कंटेनरचे सहा आले. तर तर याची पॅकिंग आणि आवडले पण मला, कारण एकदाच आपल्याला एकसारखं पण किचन दिसेल, कारण किचन बदलावं म्हटलं होतं किती दिवसापासून, त्याच्यामुळं आता किचन थोडंसं बदलावं, किचनमधल्या वस्तू. तर हे बघा पॅकिंगच्या मध्ये हे असे एक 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 झाकणं पण त्याच्यामध्ये आलेले आहेत. आता हे एक झाला, त्याच्यामध्येच हा दुसरा, आणि हे चार चमचे पण त्याच्यासोबत आले. म्हणजे हे जे आहेत त्या वस्तू आपल्याला एक, दोन, तीन आणि हे चार, तर सहा याच्यामध्ये पॅकिंग व्यवस्थित आहे. सकाळी सकाळी हे काम अगोदर करायचं, याला स्वच्छ करून घ्यायचं आणि भरून ठेवायचं आहे छान. आता बाहेर तर जाऊन आलोत, पण काही बरण्या राहिलेल्या होत्या आणि ते पार्सल आलेलं काही बरण्यामध्ये ठेवला होता मी म्हणजे लावून, पण काही राहिल्याच होत्या भरायच्या आणि त्याला स्वच्छ पण करायच्या राहिल्या होत्या. म्हटलं चला आता स्वच्छ करून घेऊया, कारण आता उशीर तर खूप झालेला होता, सायंकाळचे सहा वाजले होते, कारण व्हिडिओला कालपासूनच सुरुवात झालेली आहे. आणि तेवढ्यामध्ये आईचा कॉल आला. हे झालं कीच की आई म्हणत होती की उद्या अण्णाला पाठवते, म्हणजे माझ्याकडे काही महालक्ष्मीच्या वाती वगैरे फुलवाती तिने माझ्यासाठी करून ठेवलेल्या होत्या, तर ते घेऊन पाठवते म्हणत होते. तर म्हटलं चला आता उद्या अण्णा यायचे म्हटलं, तर म्हटलं मग आज सकाळची बघा ही वेळ, सकाळी अकरा वाजता दहा वाजता माझी पूजा झाली. कसं मी सर्व कामे अगोदर आवरून घेत असते आणि त्यानंतर आपलं बेल अर्पण करणं, बेल वाहणं, या सगळ्या गोष्टी मंदिरात जाऊन येणं, ह्या नंतरच मी त्याला सुरुवात करते. कारण बघा साहेबांनाही डब्बा द्यावा लागतो लवकर आणि आपण मला पूजेला वेळ भरपूर लागतो, पण आज वडील यायचे म्हटले होते म्हणून मी जरा लवकर पूजा आवरली. कसं ते आले तर घरानेही गर्दा नको आणि ते आले म्हटलं तर पूजा वगैरे झाली तर रिलॅक्स राहते. त्यांना पण गप्पा गोष्टी करणं, बघा माहेरचं कोणी आलं म्हणजे कसं असतं, आपण जरा जास्त वेळ त्यांच्याशी रमतो, गप्पा करतो आणि दुसरीकडचं कोणी आलं तर त्यांचीच देखरेख करण्यामध्ये आपला वेळ जातो. पण खरंच आणि त्यातल्या त्यात आईवडील जर म्हटलं तर त्यांचं एक प्रेम आणि माया ही वेगळीच असते. आणि महादेवाची पूजा पण घरी झाली आणि आज नैवेद्यामध्ये मग शेंगदाण्याचा लाडू केला होता साहेबांसाठी, तोच मी नैवेद्यामध्ये ठेवला. नंतर जे काही स्वयंपाक होईल त्याचा नैवेद्य तर आपल्याला दाखवायचाच आहे. आणि वाटलं होतं की चला
शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर देवा. शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण पूर्ण कर देवा. मी जर कोणाची नावडती असेल तर आवडती कर रे महादेवा. शिव शंभो शंभो हर हर महादेव.
देवाला शिवमूठ पण अर्पण झाली, कारण शिवमूठ म्हणताना कुठला मंत्र म्हणण्यापेक्षा हे जर शब्द खरंच बोलले तर असं म्हणतात की आपल्या इच्छा पूर्ण होतात. आणि झाली सेवा माझ्याकडून महादेवाची चांगली आणि पूजा पण झालेली आहे आता. आता तर चला मी कुकर लावून घेतलेलंच होतं, म्हटलं आता स्वयंपाक पण करायचा आहे आपल्याला. आणि स्वयंपाक झालेला आहे बऱ्याचपैकी पूर्ण आपला, आणि जवळपास थोडा स्वयंपाक राहिला. संपूर्ण पूर्ण स्वयंपाक झाला की नैवेद्य पण दाखवून घ्यायचा आहे. आणि साहेबांनी फुले पण भरपूर आणून दिली होती, त्यामुळे पूजा पण व्यवस्थितरित्या मी पार करून घेतली. कारण जर महादेवाच्या सेवेमध्ये बेलपत्रासोबत फुलं असेल तर शोभा आणखीनच एक वेगळी येते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल खरंच नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला खरंच लाईक एक करत जा, कारण मनालासुद्धा वाटतं की बघा कोण कुठून व्हिडिओ पाहायले तर किती लांबून हे पण लक्षात येतं. चल भेटूया पुन्हा एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये.